नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, sharad_pawar, Uddhav Thackeray की राहुल गांधी, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी आपण जात आहोत वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आणि आज आपण आहोत मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये. मावळ लोकसभा मतदारसंघातील चिंचवड गाव परिसरामध्ये आहोत. चिंचवड परिसरातील मोहननगर येथील ग्रामस्थांशी आज आपण चर्चा करणार आहोत. नक्की त्यांची सरकारबाबतची काय भावना आहे, सरकारबाबत ते खुश आहेत का, सरकारने दिलेल्या योजना ज्या आहेत त्याच्यावर ते समाधानी आहेत का, आणि त्यांचे जे खासदार आहेत श्रीरंग बारणे यांनी केलेल्या कामावर ते खुश आहेत का, श्रीरंग बारणे यांच्या विरोधात संजोग वाघेरे हे उमेदवार असणार आहेत. संजोग वाघेरे विरुद्ध श्रीरंग बारणे ही लढत नक्की कशी होणार आहे, आदी बाबींशी आपण नागरिकांशी चर्चा करणार आहोत. नक्की सरकारबाबत त्यांचं मत काय आहे, सरकारच्या धोरणांवर खुश आहात का तुम्ही?
नाही ना.
का बरं?
सरकार कोणाचं आहे हेच कळत नाही ना.
हा, कुणाचं आहे?
कोणाचं आहे सांगाय ना, भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे का कोणाचा आहे?
महायुतीचं सरकार आहे महाराष्ट्रात.
काय माहिती बीती काही नाही, नुसती आपली ही आहे.
केंद्रात एनडीएचं सरकार आहे, मोदींचं सरकार आहे.
नाही ना, सरकार कुणाचं आहे हेच माहित नाही.
आपण धोरणांवर खुश आहे का सरकारच्या तुम्ही?
नाही ना. काय धोरण सांगा की आता ही माणसं येतात जातात, काय याच्यातनं 2 महिन्यात झाले की तो बदलतोय पार्टी, हिनं पक्ष बदलला की ते 4 महिन्यात जातोय.
का बरं?
त्यानं सगळं बंद.
सोयी सुविधा भेटतात? सोयी सुविधा भेटतात का?
सुविधा काय भेटतात इथे, काय आम्हाला मग काय मिळतं सुविधा आहे काहीच नाही मिळत.
काय शहरात काय भेटत नाही सुविधा?
काही नाही.
आता निवडणूक लागली माहिती आहे ना?
माहिती आहे ना.
आता परत सरकार ठरवायची वेळ आली केंद्रातलं.
आता कोण येतं ही सरकार माहित नाही.
तुम्हीच ठरवणार आहे ना सरकार?
ठरवणारे ही ठीक आहे, पण ही सरकारचं काय आहे का सरकार 4 महिन्यात हे, 4 महिन्यात हे जातोय, 3 महिन्यात हे बदलतोय, अफरातफर चालूच आहे.
खासदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
खासदार आहे की इथं श्रीनाथ बारणे.
कोण आहे? श्रीरंग बारणे. त्यांच्या विरोधात उमेदवार कोण आहे आता?
आता वाघेरे, संजय वाघेरे.
संजय वाघेरे. कशी होईल लढत?
संजय वाघेरे येणार.
कसे काय?
100% शिवसेनेच आहे ना.
आणि श्रीरंग बारणे शिवसेनेचे आहेत ना?
नाही ना, फुटीवर आहे ना.
त्यांच्याकडे धनुष्यबाण आहे ना त्यांच्याकडे.
पक्ष फुटला आहे. असला तर काय झालं?
शिवसेनेचा जो चिन्ह आहे, पारंपरिक चिन्ह आहे, धनुष्यबाण आहे श्रीरंग बारणेकडे.
काय नाही होत, काय होत नाही.
काय होतं का बरं?
शिवसेना बोला, शिवसेनाच होत आहे.
एवढं संजोग वाघेरे ना तुम्ही ठाम काय आहेत?
ठाम म्हणजे
म्हणजे तेच निवडून येतील एवढं कॉन्फिडंट काय आहे तुम्ही?
आहे ना म्हणणार आम्ही शिवसेना आहे म्हटलं शिवसेनेच बोलणार ना पहिल्यापासून.
पहिल्यापासून शिवसेनेत आहोत, त्यामुळे खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, त्यांच्याच उमेदवारांना आम्ही निवडून देणार आहोत असं त्यांचं मत येते. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. सरकार जे आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्यांच्या ज्या योजना आहेत किंवा त्यांची जी धोरणं आहेत त्याच्यावर खुश आहात का तुम्ही?
हा, काय काय योजना आहे चांगले, पण काय काय आहे जे सामान्य माणसापर्यंत पोहोचतच नाही. जे हे त्यांची योजना आहे ते जसं कोण सगळ्यांकडे नाही पोहोचत.
म्हणजे कागदावरच राहतात योजना.
हा, कागदावरच राहतात. मग ज्याला पाहिजे त्याला नाही भेटतात, जे लाभार्थी आहे दुसऱ्यांनाच भेटतात कधी कधी, तसं पण होतं. काय काय चांगलं आहे, काय काय आहे.
आता केंद्राचं सरकार ठरवायची निवडणूक आली आता, माहिती आहे तुम्हाला?
हा.
लोकसभा. आता इथं जे खासदार आहेत इथे, त्यांचं काम कसं आहे?
ठीक आहे, चांगलं आहे त्यांचं काम.
त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे उमेदवार आहेत, तर त्यांचं काम माहिती आहे का तुम्हाला?
नाही, तसं काय नाही.
मग आता ही लढत झाली तर कशी होईल लढत ही?
नाही.
श्रीरंग बारणे, संजोग वाघेरे.
राजनीतीमध्ये एवढं काय इंटरेस्ट नाही एवढं हा, माहिती.
Interest नाही. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. मोदी सरकारवर खुश आहेत?
मोदी सरकारवर खुश आहे की.
कोणत्या त्यांच्या धोरणांवर खुश आहे तुम्ही?
जे आंतरराष्ट्रीय स्तरावर जे काही केलेलं आहे, जे काही योजना वगैरे राखलेल्या आहेत, त्याबद्दल तर खुशच आहे.
आता परत केंद्राची निवडणूक आहे, भारत सरकार ठरवायची
मोदी सरकारच येणार त्यावर.
इथं कोण येईल?
इथं भाजपच येईल.
भाजपचा उमेदवार नाही इथं.
हम्म?
इथं महायुतीचा उमेदवार आहे श्रीरंग बारणे शिवसेनेकडून.
बारणेच येतील इथं.
संजोग वाघेरे उमेदवार माहिती आहे का तुम्हाला?
हम्म?
त्यांच्या विरोधातले उमेदवार माहिती आहेत का?
नाही.
नाही माहित. भाजपचे येईल यांचं असं मत आहे. मावशींशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय खुश आहे का सरकारवर?
कसं बोलायचं बाबा?
हा, खुश आहे.
हा ना.
महागाई वाढलेली कमी, काय वाटतंय?
बरं आहे साधारण.
साधारण बरं आहे ना. आता निवडणूक आहे, माहिती आहे
हो.
का? श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे अशी लढत होणार आहे. संजोग वाघेरेंना ओळखता का तुम्ही?
नाही बाबा, एवढं
खासदारांचं नाव माहिती आहे का श्रीरंग बारणे? नाही माहित.
नाही नाही, एवढं नाही.
मग काय आता मतदान मागायला आल्यावर काय सांगाल, त्यांनी काय केलं पाहिजे सर्वसामान्यांसाठी? राजकारणी लोकांनी सर्वसामान्यांना काय सुविधा दिल्या पाहिजे?
काय ते अडचण असले तर दूर करायला पाहिजे, दुसरं काय.
महागाई वाढली का, ती कमी करायला पाहिजे का?
काय साधारण बरी आहे तरी पण थोडंफार लक्ष द्यायला पाहिजे.
थोडी बरी लक्ष द्यायला पाहिजे. सरकारचं धोरण बरं आहे, परंतु अजून लक्ष द्यायला पाहिजे असं मत आहे त्यांचं. अजून काही लोकांशी बोलण्याचा. सरकारवर खुश आहेत का?
सर आम्हाला
काय वाटतंय?
तिकडं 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 तिकडं.
काय वाटतंय पण तुम्हाला?
तिकडं तिकडं.
तुम्हाला काय वाटतंय? तरुणांचं मत काय? तरुणांचं मत पण कळलं पाहिजे.
आम्हाला काय आता, आम्ही तर सुखी आहे बघा सध्या.
का बरं?
असंच घरचे मस्त खुश आहे, घरचे द्यायलेत पैसे, आम्ही कॉलेज वगैरे सगळं करायला.
पण कॉलेज झालं, रोजगार आहे का?
कॉलेज झाल्यावर काय शेतीच करायचं आता काय आम्ही.
कुठे जायचं शेती करायला?
नांदेडला.
नांदेडला. पण शेतीच्या मालालाही बाजारभाव नाही.
मग आता बाजार भाव नाही तर आता आहे जसं चालू आहे तसंच आता.
हो ना? आता मोदी सरकार पुन्हा येईल का, काय वाटतं?
मोदी सरकार पुन्हा आता ते भाऊ का तसं म्हणू नको, मोदी सरकार म्हणायलेत लोक सगळेजण.
हा ना? इथे खासदार कोण आहे?
इथं काय माहित नाही आम्हाला तेवढं.
नाही माहित. काय वाटतं सरकारच्या धोरणांवर काय वाटतं?
मला नाही सांगता येत काय.
का बरं? खासदार कोण आहे?
बारणे आता उभं राहणार आहे.
बारणे विरुद्ध संजोग वाघेरे अशी लढत होणार.
हा,
कशी होईल लढत?
फाईट होईल आणि कसं होणार म्हणजे?
एकतर्फी नाही होणार?
नाही नाही, एकतर्फी होते का? इथं 17 जमातीचे लोक आहे, एकतर्फी कसं होईल? हा.
श्रीरंग बारणेचं काम चांगलं आहे का?
ते नाही आपल्याला सांगता येत.
नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अजून खासदार कोण आहे माहिती आहे तुम्हाला?
इथले
हा?
खासदार आत्ता हे वाघ संजय श्रीरंगाप्पा बारणे.
श्रीरंग बारणे.
हा.
त्यांच्या विरोधात आता संजोग वाघेरे उमेदवार आहे. संजोग वाघेरे माहिती आहे?
हो.
कशी होईल लढत लोकसभेची?
आता सध्या दोन्ही टफ फाईट आहे. पहिले खासदार पण आहेत श्रीरंग बारणे, आता संजय वाघेरे पण आहेत.
पण श्रीरंग बारणे 10 वर्ष खासदार होते, त्यांचं काम कसं आहे 10 वर्षाचं माहिती आहे तुम्हाला?
आता इथलं माहित नाही, आम्ही वार्ड अमोल कोल्हेच्या वार्डात आहे आम्ही इकडं असं चिखली.
कुठलं गाव कोणते आहे? अमोल कोल्हेंचं काम कसं आहे?
त्यांचं पण काम चांगलं आहे.
मग आता अमोल कोल्हे निवडून येतील की शिवाजी आढळराव?
अमोल कोल्हेच येतील.
कसं काय?
ते पहिले खासदार पण होते आणि त्यांचे ह्याच्या जाहिरातीमुळे ते नाही का.
पण असं बोललं जातं की भोसरी परिसरात भाजपचा मतदार आहे, तर भाजपचा मतदार असल्यामुळे अमोल कोल्हेंना तिथं मतदान नाही होणार.
नाही होतं, मतदान होतं सगळे. आता भरपूर आता इकडे सुलभाऊ वळे वगैरे आहे, त्या सगळ्या असल्यामुळं गावाला त्यांच्या तिकडले इकडे भोसरीमध्ये भरपूर आहेत.
म्हणजे अमोल कोल्हेंना चांगलं मतदान होईल.
हो होणार.
हे शिरूर लोकसभा मतदारसंघातील मतदार होते, ते सांगतात की अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे, अमोल कोल्हेंना शिरूर लोकसभेमध्ये चांगलं मतदान होईल. अजूनही काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, नक्की त्यांच्या मनात काय आहे खासदारांच्या.
मी आहे का?
कोण आहे खासदार?
श्रीरंगाप्पा बारणे.
परत आता लोकसभेचे उमेदवार आहेत ते, त्यांचं काम माहिती आहे का? त्यांनी केलेली कामं माहिती आहेत?
हे बघा, एक गोष्ट सांगतो, मी काय बिझनेसमॅन, या गोष्टी मी नाही सांगू शकत कॅमेरामध्ये.
हा, पण काय विषय? संजोग वाघेरे त्यांच्या विरोधातले उमेदवार आहेत.
ट्राय टू अंडरस्टँड, मी नाही सांगू शकत. मी एक बिझनेसमॅन आहे, मला पॉलिटिकल दबाव पण असतो, सॉरी टू से.
राजकारणाचा दबाव आहे, पिंपरीत पण बारामती सारखा दबाव दिसतोय. सरकारच्या धोरणावर खुश आहे का?
ऐका ना शेठ.
सरकारच्या धोरणावर काही खुश नाही मी सध्या.
का पण?
जाऊन दे राव, काय विचारतात.
पण खासदार कोण आहे?
खासदार श्रीरंगाप्पा बारणे.
संजोग वाघेरे त्यांच्या विरोधात उमेदवार आहे.
संजय वाघेरे येणार.
कशी लढत होईल?
चांगली होणार.
हा जो एरिया आहे तुमचा चिंचवड विधानसभा, कोणती शिवसेना?
शिवसेना फक्त. ठाकरे गट.
ठाकरे गट. ठाकरे गटाची शिवसेना असं म्हणतात. अजून काही लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारच्या धोरणांवर खुश आहात का तुम्ही?
आहे.
आता जी निवडणूक होते, श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे, श्रीरंग बारणेचं काम कसं आहे खासदार?
तर या खालच्या लेवलपर्यंत काम दिसत नाहीये, पण एकंदरीत लोकांचं मत असं आहे, जसं मावळात वगैरे काम आहे चांगलं, असं लोकांचं म्हणणं आहे.
पण हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघामध्ये कोणाची सरशी होईल?
बारण्यांची होईल असं वाटतं.
संजोग वाघेरेंचं पण काम चांगलं आहे ना शहरात?
आहे ना.
मग त्यांना का नाकारतील लोक?
कारण ते श्रीरंगाप्पा कसे पहिल्यापासूनच पक्षात आहे, त्यांनी आत्ता गेले.
पण त्यांनी पक्ष बदललेलाच आहे ना आता.
कोणी?
श्रीरंग बारणेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडली आणि आता ते शिंदेबरोबर आहे, त्याचा काही फटका बसेल का त्यांना?
नाही, एवढा काही फरक नाही पडणार.
कारण ते आधी काँग्रेसमधून आले होते शिवसेनेत आणि आता त्यांनी परत उद्धव ठाकरेंना सोडलंय.
नाही, उद्धव ठाकरेंचं कडं माणसंच नाही राहिलेले तर काय करणार?
काय आहे माहितीये का, 2019 मध्ये फोडाफोडी किंवा फुटाफुटीचं काम उद्धव ठाकरेंनी सुरुवात केली. आम्ही मतं दिलं युतीला त्यावेळी. यांनी काय केलं, यांच्या सीट जास्त आल्यानंतर यांनी टुणूक करून उडी मारून पलीकडे गेले. हे लोकांना पचत ना. आमची मतं वाया गेले ना त्यावेळीची, आमच्या सारख्या लोकांची मतं वाया गेली.
मग आता काय होईल?
आता आम्ही तर मोदीला निवडून आणायचं म्हणून त्यांना देणार, श्रीरंग बारणेला वोटिंग करणार.
पण श्रीरंग बारणे राहतील ना मोदींसोबत?
राहणार ना 100%.
कारण जे उड्या मारण्याचं जे राजकारण सुरू आहे तसं काय होईल का, काही वाटतं?
नाही, नाही वा, निवडून आला की 100% त्यांच्या संगत राहणार आहे.
ते म्हणतायत श्रीरंग बारणे निवडून येतील, वाटतंय का?
हो, येणार ना.
संजोग वाघेरेंचं पण काम चांगलं आहे पिंपरी चिंचवडमध्ये.
पण ते इथं नाही येत ना, तिकडे आहेत, पिंपरीत काम आहे त्यांचं, इकडे काम नाही येत. इथं श्रीरंग आप्पा बारणेचंच काम आहे चांगलं.
श्रीरंग बारणेचं काम चांगलं आहे, श्रीरंग बारणे विजय होऊ शकतात असे यांची मतं येत आहेत. अजूनही काही नागरिकांशी चर्चा करू आपण. संघ कोणता आहे?
माझा मतदारसंघ हा मावळ.
मावळ. मावळचे खासदार कोण आहे?
श्रीरंग बारणे.
श्रीरंग बारणे. आता लोकसभेची निवडणूक आहे, माहिती आहे का?
आहे.
श्रीरंग बारणे पुन्हा उमेदवार आहेत.
आहेत.
त्यांचं काम कसं आहे?
काय संबंधच नाही ना आला एवढ्या 5 वर्षात.
संबंधच नाही आला. आता त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे आहेत.
चांगला उमेदवार आहे.
चांगला उमेदवार आहे. हे चिंचवड विधानसभा मतदारसंघ जो आहे तो त्यांना साथ देईल का संजोग वाघेरेंना?
100% येणार.
ते तर पिंपरीचे आहे असं म्हटलं जातं.
असं आहे नाही, चिंचवड मतदारसंघ काम आहे ना महापौर म्हणून.
महापौर असताना त्यांनी केलेलं काम आहे. श्रीरंग बारणेंनी उद्धव ठाकरेंना सोडले, त्याचा फटका बसू शकतो का त्यांना?
100%, कारण आता हे मोहनगरमध्ये तर 100% शिवसैनिक आहेत आणि शिवसैनिक कसं असं सोडायला नको पाहिजे होतं. काय शेवटी नाही का.
संजोग वाघेरेंना त्या भागातून, मोहननगर परिसरातून मताधिक्य राहील.
100%, 100% मिळणार.
100% मताधिक्य राहील मोहननगर परिसरात. सरकारच्या धोरणांवर खुश आहे का?
आहे, चांगले काय काय निर्णय घेतलेले आहेत, ते चांगले घेतलेले.
म्हणजे कोणते निर्णय सर्वसामान्यांसाठी चांगले?
370चा कलम, परत ते आयुष्यमान योजना कार्ड त्याच्यात.
खासदार श्रीरंग बारणे यांचं काम कसे?
चांगलं आहे.
त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे आहेत, त्यांना ओळखता का तुम्ही?
हो, ओळखतो.
संजोग वाघेरेंचं महापौर म्हणून काम कसं होतं?
छान होतं.
मग आता दोन्ही उमेदवार समोरासमोर लढणार आहेत.
चुरशीची लढत.
चुरशीची लढत. श्रीरंग बारणेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडली, त्याचा काही तोटा होईल का त्यांना?
श्रीरंग बारणेंनी
उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडली तर त्याचा काही तोटा होईल का त्यांना?
नाही, कसं आहे, आता खासदारकीची ही लढत माणूस बघून होणार.
नाही, परंतु शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना सहानुभूतीची लाट आहे, त्याचा फायदा संजोग वाघेरेंना होईल?
सहानुभूतीची लाट ही तुम्हाला दिसते, जनमत सहानुभूतीच्या लाटेचं नाही आहे ना साहेब.
ते म्हणतात सहानुभूती नाही उद्धव ठाकरेंना, काय वाटतं तुम्हाला?
माझ्या अंदाजे श्रीरंग बारणेच येईल, कारण कसं माहिती, हा, कारण का माहिती आहे का, त्यांचे कार्य जास्त आहेत ना मावळात, इकडं तिकडे येतात जातात आणि वाघेरींचे पिंपरी चिंचवड.
श्रीरंग बारणेच. आपण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि चिंचवड गावातील मोहननगर परिसरातील लोकांची आपण मते जाणून घेतली. नक्की श्रीरंग बारणे खासदार होणार की संजोग वाघेरे खासदार होणार, याबाबत आपण लोकांशी चर्चा केली. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसा, संदीप खळे, चिंचवड, पुणे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.